कल्याणनगर मार्गावरील शहाड पुलावर पडलेल्या खड्ड्यांच्या विरोधात काँग्रेस पक्षाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन केले. काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांच्या नेतृत्वात केलेल्या आंदोलनात महिला जिल्हाध्यक्षा कांचन कुलकर्णी, प्रवीण साळवे सह युवा मोर्चा, महिला आघाडीसह मोठ्या संख्येत कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी घोषणा करीत रस्त्यावरील खड्ड्यात रंगोली काढून प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतील विविध रस्त्यांवर जोरदार पावसामुळे खड्डे पडले आहे. आता पावसाने उघडीप दिली आहे, तरी देखील रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याचे काम संथ गतीने सुरू आहे. रस्त्यावरील खड्डे बुजवण्याकरिता महापालिकेकडून 22 कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. जोरदार पाऊस सुरू असताना शहाड पुलावर खड्डे पडले होते. तसेच एक भगदाड पडले होते. शहाड पूल हा कल्याण नगर महामार्गावर आहे. हा रस्ता राष्ट्रीय महामार्गाच्या अखत्यारीत आहे. हे भगदाड बुजवले गेले आहे. पुलावरील खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी होते. रस्त्यावरील खड्ड्यांच्या निषेधात काँग्रेसने आंदोलन करून खड्ड्यात रंगोळी काढून निषेध व्यक्त केला.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, राहुल गांधी आगे बढ़ो. पक्षाचा, बोल रे साथी हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल रे साथी हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल रे साथी हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. मोदी सरकार चोर है, चोर है, चोर है, मोदी सरकार चोर है.
या सरकारचं करायचं काय?
या
सरकार काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
Youth Congress, youth Congress, youth Congress.
युवक काँग्रेसच्या वतीने जे कल्याण डोंबिवली शहरामध्ये रस्त्यामध्ये खड्डे का खड्ड्यामध्ये रस्ते आहेत हे समजत नाही, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम तुम्ही बघत असाल, पूर्ण शहरामध्ये 2-2 तास ट्रॅफिकची कोंडी होते, ट्रॅफिक जाम होते, सर्वसामान्य जनतेचे हाल होतात. आणि या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी युवक काँग्रेसच्या वतीने आज हे आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे. त्यासाठी IYC youth काँग्रेसचे प्रभारी महाराष्ट्राचे विवेकजी इथं उपस्थित आहेत, आमचे युथ काँग्रेसचे अध्यक्ष बॉबी इथे उपस्थित आहेत, कांचनताई आहेत, सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. हे आंदोलन यासाठी की आता तरी सरकारला जाग आली पाहिजे, प्रशासनाला जाग आली पाहिजे, कारण काही दिवसातच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. अनेक जण गावी जातात, गणपती बसवतात, गणपती आणतात, अनेक मंडळाचे गणपती बसतात. अशा खड्ड्यांमुळे गणेशोत्सवाला संपूर्ण गणेशोत्सवामध्ये ह्या खड्ड्यांमुळे गणपतीला त्रास होणार आहे, सर्वसामान्यांना त्रास होणार आहे. म्हणून लवकरात लवकर शहरातले खड्डे बुजले पाहिजेत, त्यासाठी हे आंदोलन आम्ही आज करत आहोत.
22 कोटीचं टेंडर महानगरपालिकाने खड्डे बुजवण्यासाठी इकडे पास केलेला आहे, परंतु त्याचं काय काम झालं नाही. 2-4 एवढे मोठी मोठी खड्डे बुजवण्याची मशीन आणली आहे, दुर्गाडी किल्ल्यावर उभी आहे, पण त्याचं काय काम नाही. नितीन गडकरी काय बोलते, मी 10 लाख करोडचे हायवे बनवतो, 15 लाख करोडचे हायवे बनवतो, पण साहेब हायवेला जाणारे रस्ते तर बनवा. कल्याणला येणारे जाणारे सर्व एंट्री एक्झिट सर्व ब्लॉक आहे. आम्हाला फक्त एवढंच आहे, 3 ते 4 दिवसात खड्डे नाही बुजले तर युथ काँग्रेस आणि पेरेंट बॉडी आमची तीव्र आंदोलन करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.